Kala Darpan News.
Hupari येथील बनावट चांदी विक्री करणारे टोळी सक्रिय. सध्या हुपरी इथं बनावट चांदी तयार करून विकणारी टोळी सक्रिय आहे. या टोळीनं गेल्या काही दिवसांपासून अनेक लोकांना बनावट चांदी विक्रीच्या माध्यमातून लाखो रुपयांचा गंडा घातल्याचं समोर येत आहे. यामध्ये आठ ते दहा लोकांचा समावेश असून या टोळीनं कमी क्वालिटीचे चांदीचे पाटले तयार करून हुपरीसह अनेक मोठ्या शहरातील व्यापाऱ्यांना वेगवेगळ्या माध्यमातून बनावट चांदी दिली असल्याचं आता समोर येत आहे. कारण यामध्ये बनावट चांदी गलाई करणारा, क्वालिटी चेक करणारा व चांदी विकणारा यांच्यावर कारवाई होणं गरजेचं आहे. बनावट चांदी प्रकरणाची दखल घेऊन शिवसेना तालुका प्रमुख अजितराव सुतार यांनी माननीय जिल्हा पोलीस प्रमुख यांना याबाबतचं निवेदन दिलेलं आहे. निवेदनात सविस्तर घटनेची माहिती दिली आहे. तसेच दोषींवर कडक कारवाई करण्यात यावी अशा आशयाचं निवेदन माननीय जिल्हा पोलीस प्रमुख, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा कोल्हापूर, D Y S P Ichalkaranji, Hupari police station यांना देण्यात आलंय. यातील पुढील भाग पुढच्या सोमवारी.
भ्रष्टाचार संबंधी काही माहिती असल्यास अगर लाच मागणाऱ्या लोकसेवकाबद्दल तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंधक विभागाशी संपर्क साधावा. श्री सरदार नाळे, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग, कोल्हापूर, पोलीस उप अधीक्षक. संपर्क क्रमांक शहाण्णव त्र्याहत्तर पन्नास पासष्ट पंचावन्न. कार्यालयाचा पत्ता: पोलीस उपअधीक्षक, अँटी करप्शन ब्युरो, कोल्हापूर, शहाण्णव त्र्याहत्तर पन्नास पासष्ट पंचावन्न, अठ्याहत्तर पंच्याहत्तर तेहतीस तेहतीस तेहतीस. कार्यालयीन दूरध्वनी क्रमांक शून्य दोन तीन एक पंचवीस चाळीस अठ्ठ्याण्णव नऊ. व्हॉट्सअप क्रमांक अठ्याहत्तर पंच्याहत्तर तेहतीस तेहतीस तेहतीस. निशुल्क फोन क्रमांक एक शून्य सहा चार. Email D Y S P A C B Kolhapur Gmail dot com.